नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत गडांचा राजा आणि राजांचा गड राजगड किल्ला इथे.
चला तर मग आपण वरती गडावर जाऊयात. इथून सुरुवात होते आपल्याला गडाच्या पायवाटेची. गडांचा राजा आणि राजांचा गड असं या किल्ल्याला का बरं म्हणत असतील? तर सुमारे 25 वर्ष swarachyachirajdhani असणारा हा किल्ला म्हणजे किल्ले राजगड. हा किल्ला विस्तारानेही तितकाच प्रचंड आहे.
रोडने जाताना अशा कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत इथं, डस्टबिन, लोकांनी इकडे तिकडे घाण टाकू नये म्हणून. आणि हे असे बोर्ड पण आहेत जागोजागी. बघा ह्या आजी अर्ध्या गडावर येऊन बसल्यात. ताक आणि लिंबू सरबत ना, ताक आणि लिंबू सरबत भेटतं आजीकडं. इथे येऊन आजीकडं लिंबू सरबत प्यायला या सगळ्यांनी.
सगळ्यांनी यावा.
हां.
या किल्ल्याला 3 माची आहेत, पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी. ही पायवाट आपल्याला pali darvajaकडे घेऊन जाते. गडाची वाट खडतर असल्यामुळे असा काठीचा आधार घेतला तर आपले चढणे सोपे होऊन जाते.
फायनली आपण गडावर येऊन पोहोचलो आहोत. पूर्ण 2 तास लागले आपल्याला वरती यायला.
आणि हा जो आपल्याला समोर दिसतोय तो palidarvaja. खाली असलेल्या pali गावातून वर यायला वाट असल्यामुळे या दरवाजाला palidarvaja असे नाव पडले आहे. इतक्या वरती चालत आल्यावर तुम्हाला 20 रुपयाची पाण्याची बॉटल 40 रुपयाला मिळते.
आणि हा समोर जो दिसतोय ना तुम्हाला, हा तोरणा किल्ला आहे. हा समोरच अगदी हा एक बुरुज आहे इथं. palidarvaja आपण तिकडनं आलो ना pali darvajaवरनं, हा सरळच म्हणजे pali darvajaच्या वरचा भाग आहे. हा छोटासा बुरुज आहे. pali darvajaपासून चालत आलं की हा महादरवाजा. ही दरवाजाची तटबंदी बघा, इतकी भक्कम आहे ना.
दरवाजातून आत प्रवेश केला की आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळाला. शिलालेख पाहून झाल्यानंतर आपण समोर चालत आलो की आपण पद्मावती माचीवर येऊन पोहोचतो.
महादरवाज्यातून आत आल्यावर आपण हे येऊन पोचलो पद्मावती माचीवर. ही पद्मावती माची आणि हे पद्मावती माचीवरून दृश्य बघा कसं दिसतंय. स्पष्ट दिसतं की नाही इतकं माहीत नाही, ऊन फार झालंय. आणि हा आहे तो ballekilla. हा जो समोर दिसतोय ना तो ballekilla आहे. चला आता आपण ना माची फिरून येऊया, पद्मावती माची, त्यानंतर मग बालेकिल्ल्यावर जाऊयात. इथं जेवणाची पण सोयवरती हा, गडावर आल्यावर आम्हाला वाटलं होतं पाणी वगैरे काही भेटणार नाही, पण इथं पाणी जेवण गरमागरम करून भेटतं. हे अशी इथं उभे आहेत ना, हे आवाज देऊन सांगतात आपल्याला की जेवण ऑर्डर द्या म्हणून. तुम्ही वरती आले तर ऑर्डर देऊन ठेवली, बालेकिल्ल्यावर फिरून आलं तर तुम्हाला येऊन तुम्ही जेवण करू शकता इथं, फक्त अगोदर ऑर्डर द्यावी लागेल.
चला जेवण आहे गरमागरम, क्वालिटी आवडली नाही तर पैसे परत. आलेल्या भाविकांचं सरसे असं स्वागत. चला जेवण आवडलं नाही तर पैसे परत. दादा जेवण गरमागरम आहे, क्वालिटी सकट क्वांटिटी आहे.
पद्मावती माची हा गडावरील सर्वात खालचा भाग आहे. माची म्हणजे किल्ल्यावरील सपाट जागा. समोर चालत आलो की आपण येऊन पोचतो ते महादेव मंदिराजवळ.
महादेवा मंदिराचं दर्शन घेऊन आलं, समोर आलं की इकडं
नाही, थंडाई घ्यायची असेल तर घेऊ शकतो.
इथं महाराणी saibai यांची समाधी आहे. महाराणी saibai म्हणजे छत्रपती sambhajimaharaj यांची आई.
समाधी पाहून झाल्यानंतर तुम्हाला समोरच दिसेल इथे पद्मावती तलाव. पद्मावती तलाव पाहून झाल्यानंतर या दादाकडे आम्ही लिंबू पाणी पिऊन पद्मावती देवीच्या मंदिराकडे निघालो.
हे पद्मावती मंदिर, इथं दोन मूर्त्या आहेत पद्मावती देवीच्या. ही एक आणि म्हणतात ही एक महाराजांच्या काळातली आहे ही मूर्ती, आणि ही मूर्ती संस्थानने नंतर बसवलेली आहे.
देवीचे दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालो बालेकिल्ल्याच्या दिशेने. खरं तर संपूर्ण किल्ला पाहायचा असल्यास तुम्हाला 2 दिवस तरी हवेत, कारण एका दिवसात किल्ला पाहणे शक्यच नाही.
हा आहे आपला ballekilla. हा रोड चाललाय तो सुवेळा माचीकडे चाललाय, म्हणजे शॉर्टकट इकडनं, ज्याला बालेकिल्ल्यावर नाही जायचं त्यांनी इकडून सुवेळा माचीकडे ह्या रोडने पुढे जायचं. आणि हा जो रोड आहे हा वरती जाऊ घेऊन जातो आपल्याला बालेकिल्ल्यावर.
असं म्हणतात की तोरणा किल्ल्यावर जे मोहरांनी भरलेले हंडे सापडले होते त्यांचाच वापर करून महाराजांनी राजगडाचे बांधकाम केले आहे. इथली प्रत्येक वास्तू ही खूपच वैशिष्ट्यपूर्ण घडवलेली आहे. पायरी मार्ग संपला की आपल्याला समोर येऊन लागते ही ती पायवाट. एका बाजूने उंच असा ballekilla, ही थोडीशी त्यात पायवाट आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. त्यामुळे इथून चालताना शक्यतो सावधगिरीने चालावे. अजून समोर चालत आलं की आपल्याला रेलिंगचं काम चालू आहे हे दिसलं आणि तसेच उजव्या बाजूला दिसलं ते मधमाशांचं पोळं. ते आगेमोहळाचं पोळं आहे असं म्हणतात. इथून जाता येताना कुणीही त्या पोळाला दगडी मारू नये, कारण ते खूप घातक आहे. <clears throat> राजगडावर ठिकठिकाणी तटबंदी व रेलिंगची कामं चालू आहेत. पाहून बरं वाटलं. ballekilla वर चढताना सर्वांनी व्यवस्थित चालावे, कारण आपल्याबरोबर इतरांचाही जीव धोक्यात घालू नये.
या बघा पायऱ्या किती डेंजर आहेत वर चढायला. रेलिंग आहे साईडला लावलेलं, तरी पण अगदी अशा.
आणि हे आहे ballekilla चे महाद्वार.
आपण आता ballekilla वर आहे आणि हा जो रोड चाललाय, हा जो समोर दिसतोय ना तुम्हाला, हा जो रोड हा सुवेळा माचीकडे जातो. ही सुवेळा माची. आपण आता जाणार आहोत. ballekilla वरून उतरलो की त्या माचीवर जाऊयात. पहिला रोड आता छोटे छोटे खूप सारे बुरुज आहेत. ही पद्मावती माची. तिथून चालत आलो आपण वरती. असं ह्या डोंगराच्या कडेकडेनी वरती चढायला तर रोड इतका बिकट होता, तिथं शूटिंग काढू शकले नाही, कारण हातात मोबाईल पकडला तर मोबाईल सहित आपणही खाली जाऊ. इतका डेंजर रोड आहे वरती यायला. चला इथून अजून वरती आहे, काय आहे बघूयात वरती थोडंसं जाऊन. हे वरती चढून आल्या पाण्याचं टाकं.
3-4 टाके तिथं. हे वालं एक, तिकडं वरती ते 1 2 3 आणि हे एक मोठं आहे. आता आपण गडाच्या सगळ्यात वरच्या भागात आलेलो आहेत. हे ब्रह्मेश्वर मंदिर, महादेवाची पिंड आहे इथं. नाही, आणि इथे हे ना उंबराचं झाड आहे. उंबराच्या झाडाखाली मंदिर आहे. इथं बाजारपेठ असं लिहिलेलं आहे, म्हणजे पाटी लावलेली बाजारपेठची, पण त्याबद्दल काही सांगता नाही यायचं. तळ्यातलं पाणी गार आहे एकदम. सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाली आहे, तरी वास्तूत प्रवेश करताना आपली पादत्राणे बाहेरच काढून वास्तूचे पावित्र्य राखावे, अशी पाटी लावलेली इथं. वरती जाऊयात आपण. जय शिवराय. राजवाड्याचे अवशेष. हा ballekilla चा सर्वात वरचा भाग हा.
हे आपलं गाडीचं पार्किंग दिसतं इथून पण. इतक्या उंचावर आलोय आपण. हे सगळं राजवाड्याचे अवशेष आहेत.
आणि आपल्याला हा दिसतोय हा एक अजून एक बुरुज. आणि या बुरुजाच्या बाजूला असलेली ही तिसरी संजीवनी माची. या गडावर थोडीशी विश्रांती घेऊन आता आपण पुढच्या बाजूला निघालो, ते म्हणजे सुवेळा माचीकडे. ballekilla वरून समोर खाली पाहिलं की आपल्याला हे दिसतंय चंद्रतळे. याला चंद्रासारखा आकार आहे म्हणून चंद्रतळे असे म्हणतात.
ballekilla वरून उतरून आपण आता सुवेळा माचीकडे निघालोय. तर हे समोर आलं की आपल्याला हनुमानाचं मंदिर लागतं. आणि समोर समोर दिसते ती सुवेळा माची. हनुमान मंदिरापासून चालत आल्यावर आपल्याला समोर दिसतोय तो चिलखती बुरुज. चला मग चिलखती बुरुजाकडे जाऊ. आणि मागच्या साईडला दिसते ती सुवेळा माची, म्हणजे बुरुजाच्या मागच्या साईडला जी दिसते तो बुरुज, ती सुवेळा माची आणि हा चिलखती बुरुज. चला तर आपण मग जाऊयात तिकडं. हा ballekilla, तिथून आपण आता चालत आलो.
आणि हा चिलखती बुरुजावर ना व्ह्यू बघा इकडचा. ही समोर दिसते ती सुवेळा माची. या सुवेळा माचीला डबल तटबंदी आहे.
ऐक, आता काय करायचं हे इथून?
चिलखती बुरुज पाहून झाल्यानंतर हे अशी खाली जायला वाट आहे. दरवाजा. हा रोड जातो सुवेळा माचीकडं. इथं आलं की आपल्याला समोर खालून सुवेळा माची दिसते बघा. त्या दरवाज्यातनं खाली चालत आलं की आपण येऊन पोचतो ह्या नेढ्यापाशी. इथं वरती नेढ आहे, मी वरती जाऊन तुम्हाला दाखवते. इथून खाली एवढं दिसणार नाही, पण हे वरती जायला रोड आहे. इथं वरती गेल्यावर दाखवते मी. नेढं म्हणजे ह्या डोंगराला पडलेलं भगदाड, त्याला नेढं असं म्हणतात. जमिनीला पडलेलं किंवा डोंगराला पडलेलं भगदाड म्हणजे नेढं.
आणि या नेढ्यातून आपल्याला राजगडाचं संपूर्ण विहंगम दर्शन होतं.
नेढं बघून झालं आता. नेढं बघून आपण चाललो आता सुवेळा माचीकडं. ती समोर दिसते ती.
हे ना सुवेळा माचीला डबल तटबंदी आहे ना, डबल तटबंदीचं म्हणतात. तर ही बाहेरची बाजू आणि हे आतमधून आहे, हे मधून जे खाचं एक आणि खाच्यानंतर परत हे एक, अशी डबल तटबंदी ह्या सुवेळा माचीला दोन्ही साईडने. हे बघा हे खाचं, म्हणजे एक माणूस जाईल, झूम करून दाखवते, ऊन आहे ना त्याच्यामुळे दिसतं की नाही क्लिअर माहीत नाही, पण एक माणूस जाईल असं पूर्ण रोड आहे ह्या खाच्यामधून. आणि हे आहे माचीचं शेवटचं टोक. हे पण दरवाजा आहे खाली जायला, चोर दरवाजा आहे वाटतं. तर चोर दरवाजा आहे इथं खाली जायला. हे बघा अद्भुत नजारा. आणि ही बघा निसर्गाची अजून एक अद्भुत कला. काय दिसतंय समोर तुम्हाला? हत्तीचं तोंड आणि त्यावर तो बुरुज, म्हणजे हत्तीच्या अंगावर अंबारी ठेवल्यासारखं दिसतंय, हत्ती अंबारी घेऊन चालल्यासारखा किंवा उभं राहिल्यासारखा. हे दगडी जातं बघा केवढं मोठं आहे, तुटलंय आता पण आहे पूर्वीच्या काळची काहीतरी आठवण.
ही जी समोर दिसतीये ती संजीवनी माची, शेवटची म्हणजे तिसरी माची आणि खूप महत्त्वाची. पण आपल्याला दुर्दैवाने आज तिकडे जायला नाही झालं, कारण 5 वाजले आणि किल्ला बंद होतो. त्याच्यामुळं नेक्स्ट टाईम आपण आलो तर नक्की जाऊयात आणि पहिलं त्याच माचीवर जाऊयात. चला तर मग आता घराच्या दिशेने निघूयात. आता आपण येऊयात नंतर परत.
गडावर काही लोक आपला स्वतःचा टेंट घेऊन राहायला येतात. आदल्या दिवशी मुक्कामी येतात इथं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून किल्ला पाहायला सुरुवात करतात. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.